ज्यावेळी गंगा येते त्याच वेळी चौदाही कुंडात पाणी असतं, इतर वेळी पाणी नसतं. जर गंगा येण्याचा, राहण्याचा आणि जाण्याचा निश्चित कालावधी नाही.
राजापूर कोकणातलं एक सुंदर शहर. या शहराला जितका ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे तितका सांस्कृतिक वारसासुद्धा लाभलेला आहे व याच शहराजवळ आहे आश्चर्यकारकरित्या अचानक प्रकट होणाऱ्या गंगेचं स्थान, ज्याचं गूढ रहस्य आजसुद्धा शास्त्रज्ञांना उलगडलं नाही. तर चला मित्रांनो, भेट देत आहोत आपण उन्हाळे गावाच्या जवळ असलेल्या राजापूरच्या गंगेला. मित्रांनो, ही आहे अर्जुना नदी. हा पूल ओलांडल्यानंतर आपण पोहोचतो उन्हाळे गावामध्ये. मंडळी, फायनली पोचलो आहेत. कालपासून निघालो होतो गंगा स्नानाला, तर आज गंगा स्नानासाठी पोचलो आहेत. राजापूरमध्ये आहोत आम्ही. आणि इथे यायचं म्हटलं तर इथे तुम्ही मॅपमध्ये जर टाकलेत की rajapurchi ganga, तर इथे आपोआप तुम्ही मॅपने याल. इथे थोडं जरा कन्फ्युजनवाले रस्ते आहेत, पण येऊ शकता तुम्ही. राजापूर रेल्वे स्थानकाकडे जाताना आपल्याला वाटेमध्ये उन्हाळे गाव लागतं व तेथे गरम पाण्याचं कुंड आहे. तिथूनच थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला डोंगरावर जाणारी एक वाट दिसते. त्या वाटेने आपण वर आलात तर आपण इथे येऊन पोहोचतो. थांबा आधी बघू दे काय आहे. हे बघ कुंड, हे बघा इथे, इथे कुंड आहे, बघा इथे.
असं पाणी काढायचं आणि आंघोळ करायची. त्यापेक्षा आपण नदीतच जाऊया ना.
हां, येथे असलेल्या कुंडांना मूळ गंगाकुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुनाकुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड व काशीकुंड अशी अनुक्रमे नावे दिलेली आहेत. असे म्हटले जाते की प्रत्येक कुंडाचं पाण्याचं गुणधर्म, तापमान वेगवेगळं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या कुंडांना विशेष महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन वेळा इथे शाही स्नान केल्याचे नोंदींमध्ये आढळते. जेव्हा जेव्हा गंगा अवतरते तेव्हा भाविक इथे प्रचंड गर्दी करतात व या ठिकाणाला यात्रेचं स्वरूप येते. आणि इथे इथे मंदिर आहे, गंगामाई मंदिर.
इथून आतमध्ये. अच्छा, इथं इथे आहे मुख्य, इथे गोमुखातून पाणी येते, इथे गोमुखातून पाणी येते. Rajapurchi Ganga जिथे प्रगट होते तिथे आहेत. आणि गुरुजी आपलं नाव?
केदार साने, गंगापुत्र राजापूर. ज्यावेळी rajapurchi ganga येते त्याचवेळी चौदाही कुंडात पाणी येतं, म्हणजेच rajapurchi ganga येते. चौदाही कुंडांचं तापमान वेगवेगळं आहे, पाण्याची पातळी वेगवेगळी आहे आणि गुणधर्म वेगवेगळे हे या कुंडांचं वैशिष्ट्य. त्याचप्रमाणे या कुंडांना भारतातील प्रमुख नद्यांची नावं दिलेली आहेत. ज्यावेळी गंगा येते त्याचवेळी चौदाही कुंडात पाणी असतं, इतर वेळी पाणी नसतं. जर धोधो पाऊस कोसळला, जसं आपला एखादा टँक किंवा खड्डा भरतो तसं कोणत्याही कुंडात पाणी साठून राहत नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे कोरडे असतात ते कुंड?
पूर्ण कोरडे असतात, थोडंसं चौकोनात मधल्या पाणी शिल्लक राहतं, इतर वेळी कोणत्याही कुंडात पाणी.
अच्छा. आणि या कुंडात
हे जे मोठं कुंड आहे याला काशीकुंड म्हणून ओळखलं जातं.
हे वाला,
या काशीकुंडाला गोमुखाने सतत वाहणारा प्रवाह आहे आणि ते पाणी गोमुखाने सतत वाहत असलं तरी पाण्याची पातळी कायम राहते.
हां,
मध्ये साडेसहा फूट खोल आहे, तिथून कंटिन्यू झरे चालू असतात पाणी, आणि गंगा गेली की संपूर्ण पाणी निघून जातं.
म्हणजे ह्या कुंडातलं पाणी निघून जातं म्हणजे असं.
हो, सगळ्या प्रत्येक कुंडाचं म्हणजे गंगा येण्याचा, राहण्याचा आणि जाण्याचा निश्चित कालावधी नाही. हे अकराव्या शतकातलं शिलाहार राजाच्या काळातलं बांधकाम असून शिवाजी महाराज इथे स्नानाला भेटीला आल्याचा उल्लेख आहे.
अच्छा, मग या कुंडांमध्ये असं आता किती वर्षांनी आलेलं आहे?
असं एक दीड वर्षां वगैरे येते, अडीच वर्षां येते, दोन वर्ष, असं कोणताही निश्चित दोन हजार बारा नंतर एक दीड वर्ष पूर्ण झाल्यावर किंवा दीड वर्षानंतर असं येत आहे, पण असा निश्चित कालावधी येण्याचा, राहण्याचा आणि जाण्याचा कोणताही निश्चित कालावधी नाही.
अच्छा, असं काही निश्चित काळ नाही आहे. अच्छा अच्छा. मग जेव्हा गंगा येते तेव्हा तुमच्या इथे म्हणजे विधी काय केले जातात, काय विधी करतात भक्त येऊन येऊन?
म्हणजे गंगापूजन किंवा इथे गंगा माता मंदिर आहे, त्याचप्रमाणे दत्त मंदिर आहे आणि शिव मंदिर आहे, ही तीन प्राचीन मंदिर आहेत.
हां,
आणि तिथे पूजा भाविक दर्शन घेत असतात आणि ओटी भरणं किंवा गंगापूजन, गंगा अभिषेक वगैरे करायचा असेल तर भाविक करू शकतात.
आपल्याकडून इथे ते विधी पार पाडले जातात.
हां, भाविकांकडून पार पाडले जातात, पूजन वगैरे केलं जातं.
अच्छा, मग बाकीच्या पूजनामध्ये मदत करता सगळ्यांना इथे गुरुजी असतात.
तर ते आपले पूजा सांगतात,
अच्छा
गुरुजी पूजन करतात.
अच्छा, म्हणजे ते सगळ्या गोष्टी इथे होतात. म्हणजे फक्त गंगा
गंगापुत्र म्हणून का दिले सनदा मिळालेल्या आहेत त्यांच्या मार्फत सगळे ट्रस्ट आहे, रजिस्टर्ड ट्रस्ट आहे, त्यांच्यामार्फत कामकाज चालतं.
तुम्हाला अच्छा
पूजा अर्चा, नैवेद्य, त्याचप्रमाणे कायम संध्याकाळची दुपारची वगैरे होते.
अच्छा.
इतर वेळी या परिसरात मनुष्यवस्ती नाही, पाणी नसल्यामुळे मनुष्यवस्ती नाही. ज्यावेळी गंगा येते त्यावेळी इथे यात्रेचं स्वरूप येतं. पण गंगा येण्याचा असा निश्चित कालावधी किंवा तिथी नाही.
हां,
कोणत्याही बारा महिन्यात कोणत्याही ह्याच्यात येते गंगा.
तरी बाबा आली तर किती दिवस राहते अशी किती?
असं तर राहण्याचा पण निश्चित कालावधी सांगू शकत नाही. कमीत कमी जास्तीत जास्त किती दिवस राहू शकते
अच्छा, असं आहे का? म्हणजे फिक्स टाइम नाही आहे असं काय?
असा निश्चित कालावधीच नाही आहे. हेच त्याचं वैशिष्ट्य आहे पूर्णपणे अनिश्चिततेने भरलेला आणि अद्भुत एक असा चमत्कार आहे.
अच्छा. आणि ते प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे, म्हणजे मला समजलं नाही काय बोललात गुणधर्म.
पाण्याचे गुणधर्म म्हणजे पाण्याचं टेम्परेचर, पाण्याची पातळी ही वेगवेगळी आहे पूर्णतः.
अच्छा.
आपल्या ज्या प्रमुख नद्या आहेत भारतातल्या, त्यांची नावं या कुंडांना दिलेली आहेत. मूळगंगेपासून झरा सुरू होतो आणि प्रत्येक कुंडात स्वतंत्र झरा येतो कुंडांना, म्हणजेच गंगा येते राजापूर.
जो सर्वात वरचा जो झरा आहे तो
प्रत्येक कुंडाचे झरे वेगवेगळे आहेत, प्रत्येक पाणी वेगवेगळं आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे.
वेगवेगळे आहेत. अच्छा, म्हणजे तो झरा तिथून येतो, पण बाकीचे त्याने हे जे पाणी आहे हे वेगळं आहे, ह्याचं परत वेगळं आहे कुंड्यात.
सगळं वेगवेगळं, प्रत्येकाला जमिनीतून खालून भूगर्भातून झरे आहेत. हे
अच्छा, प्रत्येकाला हे असं ठिकाण भाग आहे ना.
पूर्ण आणि
आता आम्ही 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 पहिल्यांदा माहिती पण नव्हतं, पण आता आम्ही जेव्हा प्रवास करायला लागलो आणि इथं बोल आम्हाला वाटलं की कुठेतरी समान सपाट कुठेतरी याच्यावर असेल.
राजापूर तालुक्यात उन्हाळे गाव आहे, हा एक क्षेत्र आहे, डोंगराळ भाग सगळा, त्याला गंगातीर्थ क्षेत्र.
हां, आणि तो गरम पाण्याचा एक झरा आहे तो वेगळा, तो बारा महिने असतो, पण हे कधीतरी असतं.
तो उन्हाळे म्हणून तो बारा महिन्यात. हो, हा गंगा असेल कधीतरी, म्हणजे बारा महिन्यात जेव्हा गंगा येते तेव्हा ते गोमुख वगैरे व्हायला लागतं.
अच्छा, व्हायला लागतं. मोठ पाणी आहे असं छान. तर प्रत्येकाने इथे जर गंगा अवतरेल तेव्हा तुम्ही येणं गरजेचं, गंगा स्नान करणं गरजेचं आहे. उन्हाळे गरम पाण्याचा झरा. मंडळी, इथे बाजूला एक मंदिर आहे आणि इथून हा जो रस्ता आहे त्या रस्त्याला गरम पाण्याचा झरा आहे. उन्हाळे गरम पाण्याचा झरा म्हटला जातो. इथून जागा आहे इथे उतरायला, ही स्त्रियांसाठी आहे. इथून स्त्रियांसाठी जागा रस्ता आहे हा खाली, आणि हा पुरुषांसाठी आहे.
चला, चिखल होतं, कसं चिखल.
ए परसो.
एवढं पाच पाणी असतं, गरम पाण्यात झरा आहे. हा, कडकडीत आहे. मंडळी, एकाच गावामध्ये असलेलं हे बारमाही गरम पाण्याचं वाहता झरा व दोन वर्षांनी तीन वर्षांनी प्रगट होणारी rajapurchi ganga, हा निसर्गाचा अद्भुत चमत्कार आपल्याला इथेच पाहायला मिळतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर पुन्हा भेटू एका नवीन भन्नाट भटकंतीच्या नवीन भागामध्ये.